कर्नाटकची राजधानी बंगळुरूतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील हेब्बल परिसरात राहणारी चोवीस वर्षीय महिला घराच्या छतावर भांडी घासत होती. यावेळी तिचा पाय साबणावर पडला आणि ती थेट खाली जमिनीवर कोसळली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सविस्तर माहिती अशी, रुबाया नावाची महिला घराच्या छतावर भांडी घासत होती. त्यावेळी तिचा पाय साबणावर पडला आणि तोल जाऊन ती पॅराफिट वॉलवर लटकली. व्हायरल व्हिडिओमध्ये महिला छतावर लटकलेली दिसत आहे, तर तिचा पती तिला वर खेचण्याचा प्रयत्न करतोय. महिला आपला जीव वाचवण्यासाठी बरीच धडपड करते, पण अखेर तिचा हात सुटतो आणि ती तिसऱ्या मजल्यावरून खाली उभ्या असलेल्या दुचाकींवर पडते. सुदैवाने महिला खाली पडल्यानंतर तात्काळ तिला रुग्णालयात नेण्यात आले. महिलेच्या शरीराला गंभीर दुखापत झाली आहे, पण तिची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी म्हटले आहे. पोलिसांनी या घटनेची नोंद केली असून अधिक तपास सुरू केला आहे. महिला चुकून पडली की तिला ढकलण्यात आले, याचा तपास केला जात आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.